महाराजांचं असं नातं होतं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी गाडगे बाबा. वास्तविक पाहता हे दोन्ही संत कधी शाळेतच गेले नाही. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज तरी चार वर्ग शिकले, पण गाडगे बाबा तर एकही दिवस शाळेत गेले नाही. पण त्या दोघांच्याही नावावर विद्यापीठ आहे. पण आपण पाहून राहिलो, या संत महापुरुषाचा, शिवाजी महाराजांचा आदर्श घेणं सोडलं आपण आणि भलत्या महाराजाचा. बरं, टीव्ही एवढी, मोबाईल एवढं खतरनाक होऊन गेलं का मोबाईल खोलला का JUNGLEE RUMMY पे आओना महाराज. जंगली रमी. बरं, त्याच्यात म्हणते बरं, इस गेम में वित्तीय जोखिम शामिल हो सकती और आदत लग सकती. तरी आपण जंगली रमी, जंगली रमी, जंगली रमी. असंच आता हे जंगली रमीने एवढं बेकार करून टाकलं का, एका शाळेत साहेब तपासाले आले आणि पोराले उभं केलं, सांग रे म्हणे, 3 अधिक 5 किती? पोट्ट म्हणे 15. पोट्ट म्हणे 15. तो साहेब म्हणे, 3 अधिक 5 15 होते. त्या बापान पाहिलं का म्हणे, आजपासून तुले शाळेतून काढण्यात येईल म्हणे. पोट्ट म्हणे, मले विनाकारण तुम्ही मले शाळेतून काढूच शकत नाही म्हणे साहेब, तुम्ही मले शाळेतून काढूच शकत नाही, कारण मी या शाळेचा ओरिजिनल विद्यार्थी. ओरिजिनल जो विद्यार्थी आहे तो घरी जंगली रमी खेळून राहिला म्हणे. मी त्या पोराच्या जागेवर आलो म्हणे. मग शाळेतलं पोट्ट बदललं आणि गुरुजीला माहित नाही. मग गुरुजीला बोलवलं, का गुरुजी, तुमच्या शाळेतलं पोट्ट 3 अधिक 5 15 म्हणते आणि तुम्हाला माहित नाही. 3 अधिक 5 15 म्हणते आणि तुम्हाला माहित नाही. ते पोट्ट बदललं आणि तुम्हाला माहित नाही. आजपासून तुम्ही सस्पेंड म्हणे. मास्तर म्हणे, मी विनाकारण तुम्ही मला सस्पेंड करूच शकत नाही म्हणे साहेब, कारण मी या शाळेचा ओरिजिनल मास्तर. ओरिजिनल मास्तर जो आहे म्हणे तो घरी जंगली रमी खेळून राहिला. तो घरी जंगली रमी खेळून राहिला म्हणे. मग शाळेतला पोट्ट बदललं, गुरुजीला माहित नाही. शाळेतला गुरुजी बदलला तर हेडमास्टरला माहित नाही. मग शाळेतला हेडमास्तर बदलला, गुरुजी बदलला, हेडमास्टरला माहित नाही. मग हेडमास्टरला बोलवलं, काय हेडमास्तर सर म्हणे, तुमच्या शाळेतलं पोट्ट बदललं, तुमच्या शाळेतला मास्तर बदलला आणि तुम्हाला माहित नाही म्हणे. आजपासून मी कंप्लेंट करणार म्हणे का तुम्हाला आज इथून सस्पेंड करण्यात यावं. हेडमास्तर म्हणे, मले विनाकारण तुम्ही मले इथून सस्पेंड करूच शकत नाही म्हणे, कारण मी या शाळेचा ओरिजिनल हेडमास्टरच नाही. मी या शाळेचा ओरिजिनल हेडमास्टरच नाही म्हणे. मग यायच्या गोष्टी सुरू. आणि मग तो साहेबच म्हणे, अबे बह्याडो म्हणे, बरं झालं म्हणे का ओरिजिनल साहेब जंगली रमी खेळत आणि मी त्याच्या जागेवर शाळा तपासायला आलो म्हणे. की बिघडले दुविधा जनतेचे, चरित्रे
नाचली सारी, चरित्रे नाचली सारी.
मंत्र द्या राष्ट्रधर्माचा.
मंत्र द्या राष्ट्रधर्माचा. तो संत साधुना, तो संत साधुना, द्या वृद्धी द्या लोका, शक्ती द्या, वृद्धी द्या लोका.
आपण पाहून राहिलो, हे ओरिजिनल महाराज सोडले आणि आपण भलत्या बुवा बाबाच्या नादी लागलो. एक लोटा जल सब समस्या का हल. आम्हाला कथेविषयी काहीच म्हणणे नाही, पण गर्भ पिशवी काढल्यावरही लेकरू होते म्हणते तो महाराज. कथा करणं चांगली गोष्ट आहे, कथा ऐकणं चांगली गोष्ट आहे, त्याबद्दल काहीच वाद नाही. पण आम्हाला महाराजही पाहिजे तर काही ना काहीतरी विज्ञानवादी सांगणार. आता आपण.